भात जात्यामध्ये भरडलं आणि ते आता इथे जागुवेनी फुंकतायत.
चार हातात हे केले.
इथे यांचा वेगळा कार्यक्रम चालू आहे. हॅलो.
कोणती साडी घालायची, कारण की मी ही घातले आणि अधीने पण जी काढले तिचा पण सेम कलर आहे. आता माईने पण सेम आणले, म्हणजे ही नको. आणि माईकडे इतक्या छान छान साड्या आहेत, पण माईला कधी घालायला सांगितलं की माई एवढ्या भारी साड्या घालायच्या तर त्या काय मी कपाटात ठेवायच्या.
भारीतली घालते डायरेक्ट.
एकदम ऑफ व्हाईट नाही काढली हा माईने. मी सांगत होती ती. ज्याला माई ब्राऊन कलरचा काठ आहे ना, ब्राऊन ब्लाऊज आहे त्याचं.
जी पप्पांच्या घाला घातले.
कोणते गोमा याचा करा ना. आता तिकडं पाकळ्या पुऱ्या पडतील.
शेंडा बांधला आणि झेंडूची फुलं ती. हॅलो, हाय, गुड मॉर्निंग आणि एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि बघताय कोण आलाय, आत्या आणि सगळे पाहुणे पण आज येणार आहेत, कारण की आज आहे अधीचं वरण. म्हणजे इन शॉर्ट लग्नाला सुरुवात झालेली आहे. पहिलं कार्य वरण ना, सो पहिलं कार्य आहे आजचं हे वरण. आणि ह्याच्यानंतर मग आपण पापड पण लाटणार आहोत. सो गावातले पण सगळे येतील, मामी वगैरे येणार, मावशी येणार आणि आत्या तर आलेल्याच आहेत. कालच आलेल्या दोन आत्या, एक आत्या आज सकाळी आले. आणि आमची रांगोळी बघा, काकू, अदी, जानू, सुनू सगळ्यांनी मिळून खूप सुंदर अशी फुलांची रांगोळी काढले. सगळ्या शांत झाल्या तिकडे. आणि तिकडे अधीची तयारी सुरू आहे. अधीची तयारी झाली की आपण दहाचा टायमिंग दिलाय, सो अजून एक अर्धा एक तासाने वगैरे मग सगळ्या बायका आल्या की मग आपण कार्यक्रम सुरू करूया. हॅलो काकू. आणि काकू आलेले आहेत ज्यांनी की रांगोळीची आयडिया दिली आणि भरपूर मदतही केली. आणि अधीने इतकी छान रात्री रांगोळी काढलेली, पण सकाळी पावसाने फुल वाट लावली त्याची. आधी फुल लावलं तर एक अधीला एवढी नाही जशा आपला दिस.
हो लावायला पाहिजे.
कुठे गेलं शुभम भाऊ पळाला वाटते इथे.
योग उडी दुबरा बाजला, योग उडी दुबरा बाजला, योग उडी कापुनी उडी पायली झाला, कापुनी उडी पायली झाला.
हा हा ये ना तर तिकडं.
रमकनोर मोलन मनसा काली, रमकनोर मोलन मनसा काली,
कोणी उडीत
कालीला मनसा
काढला.
माली खरी खेटली निर्मले माली तली याची खेडमड घातली
सोनियाची.
रुपियाचा
पेल धौल पौल
वारू पातला झोपेल धौल पौल वारू
हरी
हरी वारू पिरती हरी वारी.
फिरती हो हरी आ
मानसा
करेले
वाढला माणसा
करुणी उडीत पाखडला.
योग उडी करुणी अवला माणसा करुणी उडीद वाढवला योग चलार माकान ओर मोला मापावर बसल
रमाकानवर मल इमापा मापिता काही कारण इमा पिता काही कारण
काही मापा मापिता कारणा मापा मापिता
होय, तुम्ही
थोडा वरा थोडासा उचला मग वरडा असा करा पक्का वरा.
पण आधी हे करू ना.
ए आम- पोरी मला भेटतात ना, त्या विचारतात नक्की तुम्ही नावझ्या की नावझ्याच्या की सागाव्याच्या. मी सांगते मी नावझ्याची पण सागाव्याची नाही, मी एकीच्या ह्याच्यात बघितलेलं ना.
हे बघ ना.
एक फोटो काढून.
भात जात्यामध्ये भरडलं आणि ते आता इथे जागुवेनी फुनतायत. आणि हेच तांदूळ भरडलेले जे आहेत ते आपण यूज करणार पापड्या काढायला, जे वानासाठी आपण यूज करतो लग्नात. सो तेच सगळं चाललंय. आता वरण ऑलमोस्ट झालेलं आहे, एवढाच कार्यक्रम असतो छोटासा. पण आता मेन पापड्या वगैरे, पापड्या नाही सॉरी, आता काय पापड. होय काय मी टोमॅटो कापले, ही वांगी, अजून काय अजून काय टाकायचं? बटाट टाकायचं ना अजून. आधीचं गळ्यातलं सगळ्यांना आवडलंय हे पण व्हिडिओ तेवढं खास नाही वाटत, समोरून चांगलं दिसतं. अगं म्हणून मी बोलली ती चपाती लाटायची आहे.
पराठा
द्या ठेवू नाही का काय करता?
हो नवरीने पण लाटायची.
जा दिला.
पाच पापड लाटायचे नवरीने.
जमतील का?
अरे जा ना, फक्त लाटला असा फिरव. लाट ना मम्मी करतेस, लाट ना मम्मी.
हा तसं चालेल, हा कसं चालेल.
ए, हिचे व्हिडिओ बनवला
सुंदरी सुंदरी तुझं नाव काय, तुझं गाव काय.
काय?
अर्धा आज बाकी मम्मी चपा लाटते. जोर लावायला घे.
तात्पुरता आलाय हा, व्हिडिओ साठी आलाय फक्त, काय नाही.
आता सुशांतची ड्युटी आहे, जा बसा.
अरे मी चार चार आता अं, हे केले आणि आता बघ तो बसलाय नुसताच टाइमपास करायला.
बाबा माझ्या लग्नाची हो का तुम्हाच पडली घाई, बाबा माझ्या लग्नाची हो का तुम्हाच पडली घाई. अदिती बोले माझ्या बाबा माझं वय काय झालं नाही. अदिती बोले माझ्या बाबा माझं वय काय झालं ना. खेळत होती मातीत तेव्हा उचलून घेतलं मला, खेळत होती मातीत तेव्हा उचलून घेतलं.
पापड लाटण्याचा कार्यक्रम चालू झालाय, म्हणजे कधी चालू झालाय ना? आणि ते चालू अकरा वाजता.
आई
टाका काही.
इथे यांचा वेगळा कार्यक्रम चालू आहे. हॅलो हॅलो स्नोई, काय करतो?
एकदम हराम आहे.
हा, एवढं जोरात ओरडतंय. पापड दाखव.
कोण जेवायला बसले? यास कोणा कोणाचं वरण आहे? दीदी आहे ती? कसा वाटला मग पारंपरिक असा हा वरणाचा कार्यक्रम? लग्न कार्याला सुरुवात झालेलीच आहे. पापड पण मस्त लाटून झाले, पण पावसाने मात्र गोंधळ घातला. पण ठीक आहे, फॅनवर का होईना थोडेफार सुकले आणि दुसऱ्या दिवशी उन्हात. पण ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज सर्वजण एकत्र आलेले आणि खूप छान असा सुंदर असा हा कार्यक्रम पार पडला. खूप सारी जुनी गाणी पण तुम्हाला इथे ऐकायला भेटली. पुढे ह्याहून सुंदर सुंदर व्हिडिओज तुमच्या भेटीला येणार आहेत. सो अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते करून घ्या. आपण भेटू लवकरच. तिथपर्यंत stay happy, stay tuned, bye.